यळगुड तालुका हातकणंगले येथील झालेल्या खुनाचा हुपरी पोलीस स्टेशनकडून चोवीस तासात शोध. यळगुड तालुका हातकणंगले येथील जवाहर सहकार साखर कारखाना पेट्रोल पंपासमोर टायर पंक्चर काढण्याचे दुकान, या दुकानाचे मालक गिरीश पलाई यांचा अज्ञाताकडून खून करण्यात आला होता. सदर खुनाचा तपास हुपरी पोलीस स्टेशनने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्या मदतीने तपास करून चोवीस तासाच्या आत आरोपींना गजाआड केले आहे. पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोडे पाटील साहेब यांनी बोलावलेल्या पत्रकार परिषदेतून मिळालेली माहिती अशी की सदर गुन्ह्यामध्ये दोन आरोपीचा सहभाग असून एक आरोपी अल्पवयीन आहे. मोटारसायकलचे पंक्चर काढून झाल्यानंतर त्यांच्या बिलातून झालेल्या वादातून हा खून झाल्याचे प्रथमदर्शनी तपासातून उघड होत आहे. या गुन्ह्यामध्ये लोखंडी टॉमी व चाकू वापरल्याचे निष्पन्न झाले आहे. दोन्ही आरोपींना आपला गुन्हा कबूल दोन्ही आरोपींनी आपला गुन्हा कबूल केला असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याचे सांगण्यात आले. या तपासासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक अधिकारी निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, रवींद्र कळमळकर, स्थानिक गुन्हा शाखा कोल्हापूर आशिष मोरे, हुपरी पोलीस ठाणे उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, उपनिरीक्षक Raosaheb Hazare, head constable Mandavkar Kamble, police constable Eknath Bhangare, Darshan Dhule, constable Shete, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल कोल्हे यांनी प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नाला यश. चोवीस तासाच्या आत आरोपी गजाआड झाल्याने शहरातून पंचक्रोशीतून हुपरी पोलीस स्टेशनचे कौतुक केले जात आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी हुमायून नदाफ, हुपरी.
दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्री साडेनऊ ते साडेदहाच्या दरम्यान यळगुड जवळ जवाहर कारखान्याच्या पेट्रोल पंप नजीक गिरीश विश्वनाथ पिल्लई या पंक्चरचं दुकान चालवणाऱ्या इस्माचा अज्ञात इस्मांनी खून केल्याबाबत आपल्याकडे गुन्हा दाखल झालेला होता. त्या अनुषंगाने अनेक अँगलनी तपास करून विविध शक्यता पडताळल्यानंतर त्यांच्या दुकानात आलेल्या पंक्चर काढण्याकरता आलेल्या दोन इसमांनी हा खून केल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यावर हुपरी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या पथकांनी माननीय S P Kolhapur Shri Mahendra Pandit sir आणि ॲडिशनल एस पी गडहिंग्लज श्री खाटमोडे पाटील साहेब या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हुपरी पोलीस स्टेशनला टीमने काम केलं आणि सदर गुन्हा उघडकीस आणून यामध्ये एक अल्पवयीन मुलगा आणि दुसरा नचिकेत विनोद कांबळे वय एकोणीस वर्ष, राहणार हुपरी अशा दोन आरोपींना यामध्ये निष्पन्न करण्यात आलेलं आहे आणि त्यांना पहाटेच्या सुमारास आज ताब्यात घेऊन त्यांना अटकेची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. यामध्ये त्या दोघांचा जो मयत इसम गिरीश पिल्लई यांच्याशी जो सुट्ट्या पैशावरून वाद झाला, तो वाद विकोपास जाऊन त्यांनी त्याच्या डोक्यामध्ये आणि पोटामध्ये वार करून त्याला त्याच अवस्थेत त्या ठिकाणी ठेवून त्याच्या दुकानाचं दार बंद करून तिथून पळ काढलेला होता. त्यामध्ये अतिरक्तस्रावाने सदर व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पुढील तपास हुपरी पोलीस स्टेशनचे पी आय चौखंडे हे स्वतः करत आहेत.